पुण्याच्या राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या वतीने महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे यासाठी 2 दिवस सखी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये अनेक महिलांनी विविध वस्तूंचे स्टॉलसह खाद्यपदार्थांचे स्टॉल लावत आपल्यातील कलागुणांना हुतात्मा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून वाव मिळतोय हे दाखवून दिले. तर या सखी मेळाव्याला मोठी गर्दी करत राजगुरुनगरकर वासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय.
कमीत कमी पाय लागू द्या, बाकीचे काहीच अपेक्षा नाही.
वर्ष होते आणि काल आणि आज
आणि या सखी मेळाव्याला भेट देण्यासाठी डॉक्टर आदरणीय नितीनजी सुपेकर आणि आदरणीय डॉक्टर गायत्री नितीन सुपेकर मॅडम आपण.
काय संकल्पना आहे ज्या अर्थाने आज तुम्ही सखी मेळावा आयोजित केला आहे, काय संकल्पना आहे?
आम्ही हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनने एक 5 एक वर्षापूर्वी याची स्थापना झाली आणि जवळजवळ 4 वर्ष झाले आपण हा सखी मेळावा म्हणून उपक्रम हा राबवत असतो की जेणेकरून ज्या महिला आहेत किंवा गृह उद्योग आहेत त्यांच्या कलागुणांना चालना देण्यासाठी ह्या माध्यमातून आपण हे उपक्रम राबवत असतो. परंतु खेडवासियांनी किंवा राजगुरुवासियांनी जो उत्तम असा प्रतिसाद दिला आहे, असं पाहता की दिवसेंदिवस हा प्रतिसाद खूप वाढत आहे. तर त्यांची मागणी अशी आहे की जास्तीत जास्त 2 किंवा 3 दिवस आपण हा उपक्रम राबवावा. आणि याचा फायदा असा झाला की ज्या महिला गृहउद्योग करतात त्या तर इथंच त्यांचं विक्री होतीच, परंतु त्यांच्या माध्यमातून त्यांचे जे काही कस्टमर येतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होऊन त्यांची विक्री अजून 2-3 पटीने त्यांच्याशी संपर्क अजून वाढत आहे. तर हा आमचा उद्देश म्हणजे साध्य झाल्यासारखं वाटत आहे असं आम्हाला वाटतं. आणि ही जी काही सर्व टीम आहे, हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या महिला भगिनी आहेत, आमचे संचालक आहेत, हे सुद्धा तितक्याच जोमाने काम करत असतात. त्याच्यामुळे समाजामध्ये विविध उपक्रम राबवून हा आमचा उद्दिष्ट आहे.
आता 2 दिवसीय मेळावा तुम्ही आयोजित केला, नेमकी काय तुमच्या संकल्पना आहे? ग्रामीण भागातील महिलांसाठी तुम्ही काय करता?
आता आपण जर असं बघितलं तर इथे जवळपास आपण 80 स्टॉल ह्या वर्षी आपले बुक झालेले आहेत आणि बचत गटाच्या ज्या महिला आहेत ग्रामीण भागातनं येणाऱ्या, तर त्यांचे जे काही घरगुती पदार्थ आहेत त्या पदार्थांना ग्राहक मिळावा, एक बाजारपेठ मिळावी आणि एक व्यासपीठ मिळावं. आता गेल्या 3 वर्षांचा असा अनुभव आहे की जी लोक सलग 3 वर्ष फाउंडेशनच्या मार्फत या सखी मेळाव्यामध्ये येतात, ते इथनं गेल्यानंतर त्यांना त्यांच्या घरी गावाकडे ऑर्डर्स येतात. जसं आता ह्या वर्षी आपल्याकडे संगमनेर असेल, जुन्नर असेल आणि भोसरी असेल, इकडनं देखील वेगवेगळ्या महिला आलेल्या आहेत, पुण्यामधनं महिला आलेल्या आहेत. म्हणजे फक्त शहरी भागातनंच नाही तर संगमनेर आणि जुन्नरमधनं ज्या काही बचत गटाच्या महिला आलेल्या आहेत, मेळावा झाल्यानंतर त्यांना राजगुरुनगरमधनं जाणाऱ्या ऑर्डर्स आणि इथला ग्राहक यांची संख्या जास्त वाढलेली आहे. आता इथे खाण्याच्या पदार्थांबरोबरच जे पारंपरिक पदार्थ आहेत, जसं शेंगोळी म्हणतो आपण, मांसवडी असेल, मांसाहार म्हणजे नॉनव्हेजचे काही वेगवेगळे स्टॉल आहेत, कैरीपण वगैरे याचेही स्टॉल आहेत. महिला ज्या काही घरगुती वस्तू बनवतात म्हणजे कलाकुसरीच्या ज्या वस्तू आहेत, आर्ट आणि क्राफ्ट, त्याचे देखील आपल्याकडे वेगवेगळे स्टॉल आहेत. कपड्यांचे स्टॉल तर सगळीकडेच आहेत आणि लहान मुलांसाठी जी बाहेर खेळणी ठेवलेली आहे त्याचा सुद्धा आनंद लहान मुलं घेतात. तर सगळ्या प्रकारचे विविध स्टॉल, जवळपास 80 स्टॉल आपल्याकडे यावेळेला बुक झालेले आहेत. आणि ह्या वर्षीपेक्षा अजून पुढच्या वर्षी म्हणजे आमचं असं झालं की ह्या वेळेला 1.5 दिवसातच जवळपास 90% स्टॉल आपले बुक झाले होते. त्यामुळे ग्रामीण भागात येणाऱ्या महिला त्यांना ह्या वेळेला थोडी संधी कमी मिळाली आहे. तर पुढच्या वर्षी आम्ही एक 10 ते 15% स्टॉल हे बचत गटांसाठी आम्ही राखीव ठेवणार आहोत, जेणेकरून ह्या महिलांना जास्त सहभाग घेता येईल. कारण जागेअभावी आपल्याला 1.5 दिवसानंतर जास्त स्टॉल आपल्याला देता आले नाही. त्यामुळे दरवर्षी आमच्याकडे ही मागणी असते की आम्हाला भाग घ्यायचा आहे पण तुमचे स्टॉल बुक होतात. त्यामुळे दरवर्षी आमची ही जबाबदारी वाढत जाते की जास्तीत जास्त महिलांना आपल्याला ह्या मेळाव्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यांना इथे एक ग्राहक पेठ आणि व्यासपीठ मिळवून द्यायचं आहे. धन्यवाद.
भाऊ, हुतात्मा सोशल फाउंडेशन मार्फत हा उपक्रम राबवला जातो, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
महिला दिनाचं औचित्य साधून हुतात्मा राजगुरू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून राजगुरुनगर शहरामध्ये अनेक विविध उपक्रम होतात. त्यामधला महिला भगिनींसाठी अट्रॅक्शन असलेला हा सखीचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम होत असतो. प्रत्येक वेळेस 100च्या आसपास त्या ठिकाणी स्टॉल लागले जातात. महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम खरं तर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातं. अनेक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आहे. मनापासून या सगळ्या टीमला त्यांच्या सार्वजनिक सामाजिक जीवनाच्या कामाबद्दल धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच काम या राजगुरुनगर, खेड तालुका आणि पुणे जिल्ह्यात करत राहो अशा पद्धतीच्या अपेक्षा आमच्या सगळ्यांच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.